नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे प्रिया आणि तुम्हा सर्वांचं AlwaysPrettyUseful-Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ऑब्व्हियसली हा बनजुडा जो मी एका क्लचरचा वापर करून केला आणि क्लचर मी या अशा टाईपचा क्लचर वापरला आहे लांब आकाराचा, जेणेकरून जो जुडा आहे तो मोठा दिसेल. जर तुम्हाला जुडा थोडासा छोटा दाखवायचा तर तुम्ही छोटा क्लचर वापरू शकता. तर केस विंचरून घेतलेत, टँगल्स रिमूव्ह केलेत आणि त्यानंतर फक्त हातांच्या मदतीने आपण आता हेअरस्टाईल करणार आहे. पोनीटेल टाकून घेऊया. पोनीटेल तुम्हाला हाय न टाकता तुम्हाला लो पोनीटेल टाकायची आहे, जेणेकरून ऑलरेडी हा व्हॉल्युमिनस जुडा आहे आणि व्हॉल्युमिनस जुडा हा लो पोनीटेलमध्ये छान दिसतो. तर रबर बँडने फिक्स करून घ्या, टाईट रबर बँड प्लेस करा आणि ते तुम्ही पाहू शकता पोनीटेल रेडी आहे. आता आपल्याला क्लचर टक करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला पोनीटेल फ्लिप करायची आहे अशी वरच्या दिशेने आणि त्यानंतर तुमचा जो काही क्लचर आहे, तुमच्याकडे जो काही क्लचर असेल छोटा मोठा त्याचा आपण वापर करू शकता. तर मी हा लांब आकाराचा घेतला आहे क्लचर, जेणेकरून जुडा मोठा दिसेल. पण मी हा जो क्लचर वापरला आहे लांब आकाराचा, त्याचे त्याचे जे टोक असतात ते दोन्ही साईडने दिसायला लागतात. हे असे इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे दिसू लागतात. तर आणि ते दिसू नये म्हणून आपल्याला काय करायचे, ही जी पोनीटेल आहे त्यातले जे केस आहे ते तुम्हाला इकडून तिकडून म्हणजे दोन्ही साईडने स्प्रेड करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते दोन्ही टोक गायब होऊन जातील, केसांच्या मध्ये आड होतील. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता अशीही तुम्ही हेअरस्टाईल प्लॅन करू शकता. जर रेट्रो थीम असेल तर ही हेअरस्टाईल छान वाटेल, म्हणजेच पोनीटेल व्हॉल्युमिनस पोनीटेल अशी. पण त्याही पुढे आपल्याला जर जुडा करायचा असेल तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, अजून एक रबर बँड तुम्हाला टक करून घ्यायचा अशा प्रकारे आणि जेवढा तुम्हाला व्हॉल्यूम पाहिजे तो तुम्ही ठेवू शकता. तर मला इतका व्हॉल्यूम सफिशियंट वाटतो आहे, तर मी त्या ठिकाणी रबर बँड प्लेस केला आहे. आणि आता खालचा जो रबर बँडच्या खालचा जो हिस्सा आहे उरलेला सुरलेला तो आपण असं असं रोल करून घेऊया आणि त्यानंतर रबर बँड हाईड होईल इथंपर्यंत तुम्हाला रोल करायचं आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आणि त्यानंतर बॉबी पिनचा म्हणजे चपट्या पिनांचा वापर करायचा आहे तुम्हाला आणि दोन्ही साईडनी पिन्स फिक्स करून घ्या आणि तुमचा जो हा लोअर पोर्शन आहे तो फिक्स होऊन जाईल. म्हणजेच आता तुमचा जुडा ऑलमोस्ट रेडी आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा व्हॉल्युमिनस जुडा आहे. जर तुमचे केस छोटे असतील, पातळ असतील तर ही वाली ट्रिक एकदम ऑसम आहे तुमच्यासाठी, तुमच्यासाठीच बनलेली आहे असंच समजा तुम्ही. आणि अशा प्रकारे आपला मोठा व्हॉल्युमिनस जुडा रेडी आहे. बट इकडून तिकडून काही केस निघालेले आहेत त्याला इकडून तिकडून फिक्स करूया. आणि तुम्ही पाहू शकता जर तुम्ही असंही ठेवलं तर काही हरकत नाही, मेसी एक लुक येऊन जातो वेस्टर्न आउटफिटसोबत वगैरे किंवा डेली जर Clutcher hairstyles असतील, तुमच्या हेअरस्टाईल्स असतील त्यामध्ये तुम्ही ही ॲड करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता व्हॅलेंटाईन येत आहे तर त्यानिमित्ताने तुम्ही हा हार्ट शेप जुडा म्हणून सुद्धा कॅरी करू शकता, कारण वरती हा जो सेंटर आहे तो मध्ये प्रेस झाल्यामुळे हा हार्ट शेप जुडा दिसतो आणि म्हणून व्हॅलेंटाईनच्या निमित्ताने सुद्धा आपण ही हेअरस्टाईल म्हणून कॅरी करू शकता. बट जर तुम्हाला हार्ट शेप दिसायला म्हणजे दिसू नये असं वाटतं तर तुम्ही काय करायचं, एक आर्टिफिशियल फ्लावर किंवा रे जे ओरिजिनल फ्लावर्स असतात ते एक एखादा असा प्लेस करून घ्या आणि हेअरस्टाईल एक छान असा लुक येऊन जाईल, एकदम ट्रेंडी आणि पार्टीवेअर हेअरस्टाईल दिसून जाते. तर इकडून तिकडून काही केस निघालेले मी अजून फिक्स केले नाही, तर आपण ते फिक्स करून घेऊया. तर काही you pins आणि बॉबी पिन्सचा वापर करून मी हे केस फिक्स करून घेईल.
हे अशा प्रकारे. आणि आता जुडा हा झालेला आहे आपला. तर सांगायचं एक होतं, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलवरचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील, हा वाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपलं करून घ्या. आणि सोबत जो बेल बटन असतो, घंटीचा बटन बटन असतो तो पण प्रेस करा, जेणेकरून नवीन प्रत्येक व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती मिळत जाईल. जर तुम्ही बेल बटन प्रेस करणार नाही तर नवीन अपडेट्स तुम्हाला मिळणार नाहीत, म्हणून बेल बटन नक्की प्रेस करा आणि लाईक शेअर पण करून घ्या सोबतच. तर हे सगळं काही फ्री आहे, तर कंजूसी करू नका. तर व्हिडिओ झालेला आहे, हेअरस्टाईल संपलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर खाली कॉमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण भेटूया पुढच्या एखाद्या नवीन युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.